नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथे. या ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे विद्यार्थी सुमित राऊत यांना आज आपण भेटणार आहोत. यांची सरळ सेवेतून 2 पदांवर निवड झाली आहे. सुमित हे सातारा जिल्ह्यातील म्हावशी या गावचे सुपुत्र आहेत. जुलै महिन्यात लागलेल्या निकालात जलसंपदा विभाग तसेच जिल्हा परिषदेत 2 पदांवर त्यांची निवड झाली आहे. तर आज आपण सुमित यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचा शैक्षणिक प्रवास नक्की कसा होता, अभ्यासाचे नियोजन आणि कौटुंबिक पाठिंब्याविषयी आज आपण सविस्तर बातचीत करणार आहोत सुमित यांच्याशी.
स्पर्धा परीक्षा एक अशी लहानपणापासून आवड होती की आपण पण अधिकारी व्हावं आणि समाजोपयोगी कामं करावीत आपण सुद्धा. आणि आमच्या वहिनी अभ्यास करायची स्पर्धा परीक्षेचा, त्यामुळे एक थोडीफार माहिती होती, पण कसं करावं काय करावं ह्याचा काहीच गंध नव्हता. मार्गदर्शन पुण्यामध्ये गेल्यानंतर क्लास केले आणि त्यानंतर स्वतःची स्वतःच स्टडी करत राहिलो, चुका चुका करत राहिलो, चुकांमधून शिकत राहिलो आणि त्यातून आता हे यश मिळालं. नाही, अपेक्षा तर तशी अभ्यास मोठ्या पदाचाच आहे, परंतु दरवेळेस थोडं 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 येणाऱ्या अपयशामुळं आता सरळ सेवा ज्या राज्य शासनाच्या निघाल्या त्याच्यामध्ये प्रयत्न करून हे पद मिळालं की जेणेकरून आता पुढं मोठ्या पदासाठी आणखीन प्रयत्न माझे चालू आहेत. फॅमिली माझी सुशिक्षित असल्यामुळं शक्यतो असा जास्त त्रास झाला नाही की लवकर उरका की असं असं काय म्हणालं नाही. त्यांना वेळोवेळी पूर्ण सपोर्ट केला, आर्थिक सपोर्टसुद्धा केला आणि आर्थिकपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा असतो तो मानसिक सपोर्ट, तो सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणावर केला. त्यामुळं मी आज इथं उभं राहून एक पोस्ट मी घेऊ शकलो. त्यामुळे माझ्या फॅमिलीच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठं आई वडील, माझे सगळे चुलत भाऊ वगैरे ह्यांना मोठा सपोर्ट केल्यामुळं आज मी यशस्वी झालो. साधारण अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला एक म्हणजे क्लासेस असे थेट असा कॉम्प्रिहेन्सिव्ह का क्लास केलेला नाही कोणताच. माझ्या मित्रांच्या सल्ल्यानं व सिनियर लोकांच्या सल्ल्यानं जसं जसं करत राहिलो अभ्यास मी आणि चुकांमधून शिकत राहिलो. त्यानंतर 2018ला 19ला राज्यसेवेची पूर्वपरीक्षा पास झालो, मेन्स दिली, 22ची सुद्धा मेन्स दिली. अभ्यास फक्त अभ्यासामध्ये कसं अभ्यास सातत्य ठेवल्यामुळं आणि कष्ट केल्या, अभ्यासामध्ये एक चुकांमधून शिकण्याची माझी एक प्रवृत्ती असल्यामुळं मला जास्त म्हणजे हे फायदा फायदा झाला त्याचा की मी लवकर सिलेक्ट झालो. कारण एक 8 ते 10 तास रोजचा कंटिन्यू अभ्यास व्हायचाच, म्हणजे कधीतरी जास्त व्हायचा आणि कधी कधी कमीसुद्धा व्हायचा, पण एक ॲव्हरेजली 8 तासाच्या आसपास तरी अभ्यास व्हायचाच आणि तेवढा करावाच लागतो म्हणजे या क्षेत्रामध्ये, नाहीतर मग तुमचा सिलेबससुद्धा कव्हर होत नाही आणि तुम्हाला अपेक्षित यश अपेक्षित वेळेत मिळतसुद्धा नाही. इथं याचं श्रेय माझी फॅमिली, माझे सहकारी मित्र आणि सातारा सेंटरवर जे जाधव सर, पाटील सर यांनी वेळोवेळी वेळप्रसंगी भरपूर सहकार्य केलं, मला अभ्यासामध्ये मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या या मार्गदर्शनामुळे आज मी इथपर्यंत पोहोचू शकलो. राज्यसेवेतून कमीत कमी डेप्युटी कलेक्टर किंवा DYSP व्हावं अशी माझी इच्छा होती आणि माझे त्यासाठी अजून प्रयत्न चालू आहेत.
ही काय शेवट नाही, ही सुरुवात आहे. त्यांना आता माझा एकच सल्ला राहील की फक्त प्रामाणिकपणे कष्ट करा, वेळेचा सदुपयोग करा, मोबाईलचा वापर कमी करा आणि नवीन दर प्रत्येक वेळेस चुका केल्या तरी त्या नवीन चुका करा, जुन्या चुका परत परत करू नका. जर जुन्या चुका तुम्ही करत असला तर ह्या क्षेत्रातून तुम्ही बाजूला व्हा, कारण हे नवीन चुका करणाऱ्यांसाठी हे क्षेत्र आहे, जुन्या चुका करणाऱ्यांसाठी हे क्षेत्र नाही. चुका होत राहतात, अपयश येत राहतं, पण खचून न जाता सातत्यानं फक्त प्रयत्न करत राहावा. जो प्रयत्न करेल त्याला कोणती ना कोणती पोस्ट मिळेल, 100% मिळेल. फक्त 4, 4, 5, 6 वर्ष प्रयत्न करा, खचून जाऊ नका. एखाद्या अपयशानं, एक दोन अपयशानं अजिबात खचून जाऊ नका.